छत्रपती संभाजीनगर रोडवर घोडेगाव येथे बाजारातील गुंडाविरोधात मेंढपाळाचा रास्ता रोको आंदोलन. सदर घोडेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथील जनावरांच्या आठवड्या बाजारात मेंढपाळावर होत असलेल्या अन्याय, दहशत व मेंढपाळावर मारहाण घटनेचा निषेधार्थ म्हणून महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोशचे संस्थापक सखाराम सरक यांच्या अध्यक्षतेखाली कृषी बाजार समिती घोडेगाव समोर अहिल्यानगर संभाजीनगर मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेली काही महिन्यापासून घोडेगाव जनावर बाजारात स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या एजंटकडून मेंढपाळावर अत्याचार, धमक्या व जबरदस्तीचे कमी भावात जनावर व मेंढ्या घेणाऱ्या टोळ्या घोडेगाव बाजारामध्ये सक्रिय झाले आहेत. असाच एक प्रकार पेडगाव येथील मेंढपाळावर वाघमोडे यांच्यावर झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर मेंढपाळ समाज प्रचंड संताप निर्माण झाला आहे. स्वस्त मेंढ्या विकत घेण्यासाठी स्थानिक दहशत माजवली जात आहे. याशिवाय राज्यातील व्यापाऱ्याला बाजारात येऊन देणे, अनधिकृत पावत्या फाडणे, मेंढपाळांना धमकावणे आणि जबरदस्तीने जनावरे स्वस्त खरेदी करणे अशा प्रकारे घोडेगावच्या बाजारात चालू आहे. या संदर्भात घोडेगाव येथे मेंढपाळ बांधवाकडून आंदोलन करण्यात आले. उलट प्रश्न असल्याने गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडे दुर्लक्ष केले आहे व त्यांना प्रशासनातून अभय मिळत आहे. तरी अशा दहशत माजवणाऱ्या पोलीस प्रशासनाने व मार्केट कमिटीने धडक कारवाई करण्याची मोहीम चालू करावी, अन्यथा यापुढे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेंढपाळाचे भव्य मोठे आंदोलन करण्यात येईल, असे सखाराम सरक यांनी इशारा दिला.
नमस्कार, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोडेगाव बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. मेंढपाळ यांचा आज जन आक्रोश असं आंदोलन होतं, रास्ता रोको होतं, पण आमदार साहेब कर्डिले साहेब यांचं निधन झाल्यामुळं त्यांनी आज लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडून पत्र घेतलं. आज आपल्याकडं मेंढपाळाचे अध्यक्ष आहे, त्यांच्याशी आपण कुठे नेमकं म्हणजे का रास्ता रोको हा कशामुळे करणार होता तुम्ही आणि नेमकं कारण काय? नमस्कार साहेब, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज तुमचा हा रास्ता रोको होता, हा नेमकं कशामुळे होता?
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. आज जर आपण बघितलं, घोडेगावचा जो बाजार आहे हा राज्यातील नावाजलेला बाजार होता. शेळ्या मेंढ्याच्या बाबतीमध्ये अगदी पर राज्यातील व्यापारी या ठिकाणी येऊन शेळ्या मेंढ्या खरेदी करत होते. परंतु जर आपण बघितलं या ठिकाणी स्थानिक काही व्यापाऱ्यांनी या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक हाताशी धरून बाहेरच्या राज्यातील व्यापारी या ठिकाणी शेळ्या मेंढ्या खरेदी करून दिल्या जात नाहीत. उलट आमच्या मेंढपाळाकडून हजार दोन हजार रुपयांनी स्वस्त शेळी मेंढी खरेदी करून त्या व्यापाऱ्याला त्याच्या गाड्या नगर या बाजारच्या बाहेर या ठिकाणी भरून दिल्या जातात. म्हणजे या ठिकाणी आमच्या मेंढपाळ फार मोठा या ठिकाणी लॉस होतोय. आमची या बाजार समितीला मागणी आहे, एक तर राज्यातील व्यापाऱ्याने प्रत्यक्ष स्वतः या ठिकाणी शेळ्या मेंढ्या खरेदी केल्या पाहिजे, नाही तर हा बाजार बंद झाला पाहिजे. ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे, गेल्या आठ दिवसापूर्वी या ठिकाणी ज्या स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या दलालांनी आमच्या मेंढपाळाला मारहाण केलेली आहे, असे घटना वारंवार पाठीमागे घडलेल्या आहेत, परंतु या प्रशासनानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. जर तुम्ही या पद्धतीने जर दुर्लक्ष करणार असेल, माझ्या मेंढपाळ जर मारहाण होत असेल तर भविष्यामध्ये माझा मेंढपाळ कायदा हातात घेऊन मारहाण करणाऱ्याचे या ठिकाणी तंगडे गळ्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा माझ्या ठिकाणी मार्केट कमिटीला आहे. दुसरी ज्या तिसरी जी आमची मागणी आहे ती आमची तिसरी मागणी आहे, या ठिकाणी आवाच्या सहा पद्धतीने या ठिकाणी कर वसुली केली जाते. जर तुमची पावती पाच रुपये आणि दहा रुपये असेल, या ठिकाणी पंधरा वीस आणि तीस रुपयाच्या पावत्या कशासाठी घेतल्या जातात? अगदी चार दिवसाचं बारीक कोकरं जर पाच या ठिकाणी बाजारात विकायला आणलं तर या ठिकाणी आमच्याकडे वीस रुपयाची पावती घेतली जाते. म्हणजे किती मोठा अन्याय या ठिकाणी केला जातोय. कर वसूल येणार कर्मचारी कुठल्या प्रकारे त्यांच्याकडे आयडेंटिटी नसते, त्यांच्याकडे प्रूफ नसतो. म्हणजे जे जे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी पावती पुस्तकाची आपण वसूल या ठिकाणी चाललेलं आहे. अंधधुंद कारभार या मार्केट कमिटीमध्ये आहे आणि या मार्केट कमिटीच्या प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा अंकुश किंवा कुठल्या प्रकारचं लक्ष या ठिकाणी या बाजारावर नसल्या कारणानं भविष्यामध्ये नक्कीच हा बाजार बंद करून मेंढपाळांना पर्यायी बाजार उपलब्ध करून देण्याची तयारी महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाने केलेली आहे.
आता आपण पाहू शकता पुढं नेवासा पोलीस, सोने पोलीस पुढची कारवाई करते की नाही, ज्या लोकांनी ह्या मेंढपाळाला मारलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होती की नाही, अहिल्यानगर जनतेचं लक्ष लागून आहे.
या ठिकाणचं जे प्रशासन आहे त्याचा निष्काळजीपणा आहे. आज या बाजारामध्ये स्थानिक गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांचा फार मोठा त्रास या मेंढपाळांना होतो. साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर यांच्या दम असेल ना तर त्यांना म्हणा आता पुढे येऊन दाखवा. हा मेंढपाळ जो लाखो रुपयाची प्रॉपर्टी उघड्यावर सांभाळतो, अरे मागवते तुझा या ठिकाणी बाजारात मुर्दा पडायला वेळ लागणार नाही, परंतु तो त्याची मर्यादा सांभाळतो, तो त्या त्या त्याच्या मर्यादेत राहतो. म्हणून या ठिकाणी तुझी दादागिरी चालती, परंतु यानंतर आता दादागिरी अजिबात सहन होणार नाही. मी मेंढपाळांना सांगतो, पुढच्या वेळेस येताना हातामध्ये कुऱ्हाडी घेऊन यायच्या. जो कोणी हरामखोर या ठिकाणी त्रास देत असेल त्याच्या टांगड्या तोडून हातात त्याचं सांगून ठेवतो, पुढचा मी बघून घेईन. इथून आतापर्यंत आपण कायदा राखला, कायदा सुव्यवस्था राखली, आपण या ठिकाणी संविधानाचा मान राखला, परंतु तुम्हाला आता वेळ आता कायदा हातात घ्यायला मागे पुढे अजिबात मेंढपाळांनी बघायचं नाही. जर या बाजारामध्ये माझ्या मेंढपाळावर अन्याय होत असेल, अरे ज्याची बायको ज्याचं लेकरू घरी वाट बघतोय की माझा बाप या ठिकाणी कोकण विकायला बाजारात गेलेला आहे आणि तो संध्याकाळी त्याने खाऊ घेऊन येणार आहे, त्या बापा जर या बाजारात मारहाण होत असेल, त्याच्या अंगावर जे ओठ पडत असेल, त्या कांदून रक्त येईपर्यंत या ठिकाणी मारता मारहाण होत असेल, तर इथलं पोलीस प्रशासन काय करतं? मार्केट कमिटीचे कर्मचारी काय करतात? हे पोलीस प्रशासन म्हणतात आमचे दोन दोन कर्मचारी गेटवर आहे. काय जेवण करायला काय कर्मचारी नाही गेटवर? आतमध्ये मेंढपाळ मार खातोय, त्याच्या अंगावर जेव्हा फुटतायत, ते पोलीस प्रशासन काय करतंय? मला रात्री एका पोलिसाचा फोन आला आणि तो मला सांगतोय की मी चार वर्षापासून ड्युटी करतो, अशी एकही घटना घडली नाही. तर बघायचं असेल हे परतून दाखवत होता मेंढपाळ या ठिकाणी त्याला आतापर्यंत किती मेंढपाळ या बाजारामध्ये मार खाल्लेला आहे. म्हणजे आम्ही सहन करतो याचा अर्थ असं नाही की आमच्यात दम नाहीये, आमच्यात फार मोठा दम आहे. वेळ आली ना तशा तशा उत्तर या ठिकाणी मेंढपाळ भक्कम आहेत. आणि घोडेगाव बाजारामध्ये मी चाळीस घेऊन सांगतो, त्याच्या गाडीत दम असेल तर या ठिकाणी फक्त मेंढपाळ हात होतो दाखवा, बघा काय होत ते. जर नाही काय हातात घेतला तर माझी धनगरची आवडत नाही पण सांगून ठेवतो. हा? लाज वाटायला पाहिजे. माझ्या मेंढपाळानं मारहाण करतात कुत्र्यांना. हा, याला किती होतो मेंढपाळ माझा अन्याय सहन करतोय. प्रत्येक गोष्ट आम्ही प्रशासनाला सांगतोय, परंतु मुद्दाम या ठिकाणी या गुंडांचं आणि या पोलीस प्रशासनाचं, या मार्केट कमिटी प्रशासनाचं या ठिकाणी त्यांचे आर्थिक संबंध आहेत आणि त्यांचे आर्थिक संबंध जपण्यासाठी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जातात. मेंढपाळ सोबत कोणी नसतो, तो एकटा मार्केटमध्ये आलेला असतो आणि त्याच्या एकटेपणाचा फायदा या ठिकाणी मार्केटमध्ये घेतला जातो. मित्रांनो, फार मोठी दयनीय अवस्था या मार्केटची आहे. मित्र असं म्हणेल, जर या ठिकाणी असं होत असेल तर माझी सगळ्या मेंढपाळ त्या बाजार बंद करून टाका. काही गरज नाही घोडेगावच्या बाजारामध्ये आपल्याला यायची, पर्यायी बाजार त्या ठिकाणी आपण तयार करून घेऊ.
आज खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागामध्ये हा धनगर समाज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विस्तरलेला आहे. ही market committee, Ghodegaon market committee आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरची मार्केट कमिटी असून या मार्केट कमिटीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ढवळ्या दिवसा लूट चालू आहे. व्यापारी शेतकऱ्यांकडून, मेंढपाळांकडून या ठिकाणी कमी भावात मागेल त्या पडेल त्या भावात या ठिकाणी बकरं खरेदी करतात आणि दमदाटी करतात. शेतकरी मेंढपाळ जर त्यांना मागे बोलायला गेला तर त्यांच्यावर हल्ले होतात. या ठिकाणी आमचे देडगावचे अनेक बांधव आहेत. अनेक वेळा या ठिकाणी देडगावच्या बांधवावर या ठिकाणी तिथल्या व्यापाऱ्याकडून हल्ले झालेले आहेत. या व्यापाऱ्यांना या ठिकाणी नेमकं आश्रय कोण देतं? या ठिकाणी यापुढे सर्व मेंढपाळ या ठिकाणी बाजार कमिटीमध्ये जर आला नाही तर ही मार्केट कमिटी निश्चित बंद झाल्याशिवाय राहणार नाही. आज महाराष्ट्र या ठिकाणी या कमिटीकडे एक आदर्श मार्केट कमिटी म्हणून बघत आहे आणि ज्या ज्यांच्या जीवावर ही मार्केट कमिटी आज उभा आहे तो खऱ्या अर्थानं माझा बांधव धनगर बांधव या ठिकाणी आहे आणि या बांधवावर निश्चित असे हल्ले होत गेले तर या ठिकाणी या ठिकाणी येणं यांना मुश्किल होणार आहे आणि या बांधवांना कुठे न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी सांगितलं जातं की या आमच्या पोलीस पोलीस चौकीचे दोन कर्मचारी या ठिकाणी आहेत आणि जर इथं पोलीस प्रशासन आहे, सगळी व्यवस्था आहे, स्व- ग्रा- ग्रामपंचायत नियोजन आहे, तर मग हल्ले होतात कसे? मग या पोलिसांचेच तर यांना सांधे बांधे नाहीत ना, असा प्रश्न धनगर बांधव या ठिकाणी उपस्थित करत आहे. या ठिकाणी यापुढे धनगर बांधवावर जर हल्ले झाले तर याला या ठिकाणी या आपल्या नेवासाचा सोनई पोलीस स्टेशन या ठिकाणी जबाबदार असणार आहे.
मी टाकतो, मी घेतो पहिले, मग तुम्ही हे करा.
या ठिकाणी सर्वांनीच याची नोंद घेतली पाहिजे आणि धनगर बांधवांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्ही सर्वजण जर एकत्र आला तर हे जाटजोट जे बाकीचे इथं दंगली घडवणारे आहेत ते तुमचं काही करू शकणार नाही. परंतु बांधवांना तुम्हाला या ठिकाणी निश्चित एक व्हावं लागणार आहे आणि या बांधवावर या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढण्याची आज वेळ आलेली आहे. हे निश्चितच कुठेतरी लाजिरवाणी गोष्ट आहे आणि म्हणून या प्रशासनाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, यापुढे या धनगर बांधवावर हल्ले होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, अन्यथा पुढील कारवाईस तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे.
येळकोट येळकोट लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचा, बापू बिरू वाटेगावकर यांचा. नेवासा तालुक्यातून सर्व धनगर समाज बांधव आणि इतर सर्व शेतकरी तसेच व्यापारी आणि जे काही छोटे मोठे व्यावसायिक आहे या आंदोलनाला आपण मोठ्या प्रमाणे सपोर्ट केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि या ठिकाणची मार्केट कमिटी यांना यांना थोडी जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी स्वतःचा विचार करावा. इथले जी टोळधाड आहे, ही जी लुटारूंची टोळधाड टीम आहे, यांना पण आज या ठिकाणी जाहीर इशारा करतोय की जर या इथून पुढे कोणी धनगर समाज असो किंवा इतर कोणत्याही समाजाचा व्यापारी असो किंवा शेतकरी असो यांच्यावर जर हल्ला केला तर त्याला खोडा पिक्चर बघा म्हणा एकदा, त्यांना त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ. प्रशासन आम्ही ज्या मागल्या मागील आठवड्यात मागील आठवड्यात आम्ही सोनई पोलीस स्टेशनला माळी साहेब यांच्याकडे गेलो होतो, तर त्यांनी आम्ही तशी रीतसर फिर्याद दिली होती. माळी साहेबांना सांगितलं आम्ही दोन कर्मचारी या ठिकाणी वाढवा, तर त्यांचं म्हणणं आलं की पोलीस प्रशासनचा पगार कोण करील, हे सरकार जर या ठिकाणी पोलिसांचा पगार करायला कमी पडत असेल तर आम्ही धनगर समाज त्यांना वर्गणी गोळा करून त्यांना या ठिकाणी त्यांचा पगार करू. फक्त त्यांना पिवळे पिवळे ड्रेस त्या दिवशी घाला म्हणा. तुम्ही जर सरकारचं कायदा सुव्यवस्था निर्माण होण्याची वाट बघता का? दर आठवड्याला तुम्ही एक ना एक व्यक्तीचा मार खातोय, तुम्हाला थोडा तरी आता मनाच्या नाही तर जनाच्या तरी वाटलं पाहिजे. जे रात्रंदिवस वीज, वारा, पाऊस या सगळ्याचा नरभक्षक प्राणी आहे, यांचा सगळ्याचा संवार त्यांचा मेंढपाळावर होत असतो. अक्षरशः मागील दोन चार महिन्यापूर्वी वीज पडून आमची एक मेंढपाळाची महिला मृत्यू पावली, मध्ये एक मुलगा हे केला. आता मागा बुलढाण्यामध्ये पन्नास मेंढ पन्नास मेंढरावर कंटेनरांनी हल्ला केला. ह्या हल्ल्याचा या प्रशासनाचा आणि या मार्केट कमिटीचा घोडेगावला घोडेगावचं नाव राज्यभर आहे. घोडेगावच्या स्थानिक ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, सम समजदार नागरिक असेल, यांचं एक काम आहे की मार्केट कमिटीचा बाजार इथं ठेवायचा की दुसरीकडे कुठे हलवायचा असं सांगा आम्हाला. कारण रानावनात दिवस रात्रीचा विचार न करत मेंढपाळ घर मुलांचं शिक्षण होत नाही, व्यवसायामुळे अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि जर या ठिकाणी हे भाडखाऊ लुटारू जर अशा प्रकारे लूट करीत असेल आणि वरून सांगतात काय आम्ही समाजाचे, काय ह्या समाजाचे, तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आज चेतावणी देण्यात येते. जर इथून पुढे जर तुम्ही या ठिकाणी जर हे हल्ले थांबवले नाही तर आम्ही समाजाच्या वतीने तुमचा बंदोबस्त तर केलाच जाईल, पण वैयक्तिकरित्या सुद्धा तुमचा बंदोबस्त कायदा हातात घ्यायला आम्हाला भाग पाडू नका. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. यांनी याची दखल पोलीस आणि मार्केट कमिटी यांनी एकदम दखल त्यांनी दखल घ्यावी ही विनंती करतो आणि इथून पुढे तुम्हाला विनंती केला जाणार
त्याचा हाल होतात आणि एवढा करून ते विकायला आणतात आणि त्याच्यावर तुम्ही दोन दोन हजार कोकणी घेतात. हे अन्याय सहन होणार नाही. आम्ही धनगर समाज मुलाला हसतात काय तर रोड बंद करून टाकू. आमचं आयुष्य रोज हे जवान जाता पण इतका अन्याय आम्ही ते पाहिलं नाही. घरी आता अन्याय होतो, याला शासनाने याला शासन मदत केला, शासन मदत केली नाही, एवढं मी सांगतो.
मार्केट कमिटीमध्ये मागच्या शुक्रवारी मेंढपाळ बांधव यांच्याकडून एका व्यापाऱ्याने काय मेंढर खरेदी करण्याच्या हिच्यावर वाद झाला होता आणि त्या बांधवाला मारहाण झाली होती. त्या अनुषंगाने आपण मागच्या शुक्रवारीच त्याची तात्काळ दखल घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर आपण कायदेशीर कारवाई योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. आणि आपली जी मागणी होती दुसरी की इथं थोडीशी दहशत आहे लोकांची, त्याच्यामुळे इथं पोलीस प्रोटेक्शन वाढवावं. आपले इथं दोन कर्मचारी असतात तरी देखील आपण पुढच्या शुक्रवारपासून इथं दोन कर्मचारी तुम्हाला अजून वाढवून देऊ. त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा अडथळा निर्माण होणार नाही. ठीक आहे, याबाबत मी तुम्हाला खात्री देतो.
आणि आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि आज जो मोर्चा आम्ही रस्त्यावर आज साहेब तुमचा आम्ही ऐकणार नव्हतो, परंतु तुम्ही आज काही दुःखद घटना घडली सगळ्याच आणि तुम्ही पण आता या ठिकाणी जातीने लक्ष घालावं ही आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि आम्हाला लेखी आश्वासन तुम्ही द्यावा. या ठिकाणी जे दोन पोलीस कर्मचारी पुढे आहे ते आता दोन किंवा तीन तुम्ही कर्मचारी पार मार्केट कमिटीच्या दलालांना आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही, पण तुम्ही जे लोक राबतात त्यांचा विचार करायला त्या ठिकाणी पाहिजे. कारण काय होतं, एक दरवेळेस कोणीतरी मार खाताय जाताय निघून, कोणी बोलत नाही.
कोरडे नावाचा माणूस होता, पाच कोकरे या ठिकाणी सोडून गेला जीवा बेन. माग आमच्या
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये घोडेगाव मार्केट हे आमच्या मेंढका मेंढपाळांचा शेळ्या मेंढ्याचा बाजार म्हणून आपल्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. परंतु या घोडेगाव मार्केटमध्ये या मेंढपाळावर या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्याची लूट या ठिकाणी होते. त्याला जबाबदार या ठिकाणी स्थानिक प्रशासन आहे, या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी घोडेगाव आपलं नेवासा मार्केट कमिटी असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी सगळी लूट चालू आहे असा या ठिकाणी आमचा सर्वांचा या ठिकाणी जाहीर आरोप आहे. कारण या ठिकाणी या मार्केट कमिटीमध्ये जवळपास एका मेंढीला वीस रुपये पावती घेतली जाते. आज तुम्ही जर बाहेर विचार केला, पुणे जिल्ह्यातील चाकण मार्केट कमिटी आहे, चाकणच्या या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी बाजार भरतो, पण त्या ठिकाणी एक रुपया सुद्धा शेळ्या मेंढीची पावती घेतली जात नाही. या ठिकाणी या ठिकाणी आपले या ठिकाणी दोन दिवसाचे जे पाच नऊ कोकरे असतात त्याची सुद्धा या ठिकाणी पावती घेतली जाते. आणि मग तुम्ही जर आमच्याकडून वीस वीस रुपये पावती घेता, आम्हाला तुम्ही काय देता? या ठिकाणी आम्हाला का बाहेर कोकरे शेळ्या मेंढ्या विकता येत नाही का? ही पावती कशा बदली घेता? तुमचं या ठिकाणी जबाबदारी आहे, तुमचं आम या ठिकाणी जो पैसा जमवतो त्या पैसा तुम्ही काय करतायत? आमच्याकडून पैसे घेता म्हणजे तुमची संरक्षण देण्याची सगळी जबाबदारी तुमची आहे या मार्केट कमिटीची. मग मार्केट कमिटी एवढा पैसा घेऊन या पैशाचं करते काय? त्याचा देखील मार्केट कमिटी आम्हाला खुलासा दिला पाहिजे. मग या ठिकाणी सर्रास या ठिकाणी मेंढपाळाची लूट केली जाते. मेंढपाळाकडून या ठिकाणी एवढा पैसा वसूल केला जातो, त्याच्या बदल्यात या ठिकाणी मेंढपाळाला कुठली सुविधा दिली जात नाही, मेंढपाळाला कुठलं संरक्षण दिलं जात नाही. या ठिकाणी त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार चालू आहे. कोणी येते, कोणी उठतंय सुटतंय, या ठिकाणी पावते या ठिकाणी जमा केले जातात. या ठिकाणी मार्केट कमिटीने
प्रकार झालेला आहे, वारंवार मेंढपाळ हल्ले होतात, तरी प्रशासन दुर्लक्ष आहे. तुम्ही याच्याकडे कसं पाहता आणि तुम्हाला का वेळ आणली?
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. आज जर आपण या ठिकाणी बघितलं, अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील एक घोडेगाव बाजार समिती म्हणजे राज्यात अगदी या ठिकाणी नावाजलेली बाजार समिती आहे. त्या बाजार समितीच्या माध्यमात या ठिकाणी फार मोठा शेळ्या मेंढ्याचा बाजार या बाजारामध्ये या ठिकाणी भरत असतो. परंतु गेल्या पाच सात वर्षापासून स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी मेंढपाळाची लूट केली जाते आणि त्या ठिकाणी मेंढपाळाला हानमार करून दहशत निर्माण करून हा अगदी दहा हजाराचा माल त्या ठिकाणी दोन तीन हजारामध्ये लाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आणि या संदर्भामध्ये वारंवार या ठिकाणी स्थानिक पोलीस प्रशासन असेल किंवा उप बाजार समितीच्या कर्मचारी प्रशासन असेल यांच्याशी सगळ्या गोष्टी आम्ही फोनवरती लेखी आश्वासन लेखी निवेदन देऊन देखील केल्या होत्या. परंतु तरी देखील गेल्या आठ दिवसापूर्वी या ठिकाणी आमच्या देडगाव येथील मेंढपाळावरती स्थानिक गुंडांनी हल्ला करून त्याला अगदी त्याचे चापकाच्या दांडीनं त्याचे ओळ फुटल इतके त्या ठिकाणी त्या मेंढपाळाला मारलेला आहे. या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु जर परत या ठिकाणी जर या बाजार कमिटीमध्ये असं होणार असेल तर भविष्यामध्ये सर्व मेंढपाळ या ठिकाणी बाजारावरती बहिष्कार टाकेल आणि पर्याय बाजार व्यवस्था या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचं जे लेखी आश्वासन या ठिकाणी बाजार कमिटी आणि पोलीस प्रशासन आम्हाला भेटलेलं आहे. तसेच या ठिकाणी आज फार मोठं भव्य असं आंदोलन की जे या घोडेगावचे घोडेगाव बाजारचे सर्व लोकांनी आठवणीत ठेवलं असं इतकं मोठं आंदोलन या ठिकाणी होणार होतं. परंतु आमचे मार्गदर्शक कैलासवासी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं रात्री हृदयविकार निधन झाल्या कारणानं आंदोलन या ठिकाणी आम्ही आज स्थगित करत आहोत आणि लेखी आश्वासन घेऊन या ठिकाणी आम्ही थांबतो. परंतु परत जर या बाजारात अशा काही घटना घडल्या तर भविष्यात फार मोठं आंदोलन या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, या असा इशारा या ठिकाणी महाराष्ट्र मेंढपाळ आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी मी देतोय.